नमस्कार, ऑल रिच मीडियामध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. तीन तरुणांचा अपघाती मृत्यू, पोलीस बनण्याचं स्वप्न मात्र भंगलं. बीड परळी रस्त्यावर भरतीपूर्व सराव करताना एसटी बसच्या धडकीमध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जखमी झाले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं बालाजी मोरे, ओम घोडके, विराज घोडके अशी मृतांची नावे आहेत. या घटनेनं गावावर मात्र शोककळा पसरली आहे. पत्नीच्या साडीनं गळफास, तरुणाची आत्महत्या. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथे दत्तात्रय जाधव या 38 वर्षीय तरुणानं बोरीच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. 2 वर्षांपूर्वी पत्नी व मुलं माहेरी गेली होती, त्यामुळेच तो दारूच्या आहारी गेला होता. आत्महत्येचं नेमकं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. अल्पवयीन मुलीला फसवून पळवणारा तरुण अखेर राहुरी पोलिसांच्या ताब्यामध्ये. मुलीसह फरार झालेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली. धक्कादायक म्हणजे अपहरण झालेली मुलगी गर्भवती असल्याचं उघड झालं. ही घटना 17 जानेवारी 2024 रोजी राहुरी तालुक्यातील अहिल्यानगरमध्ये घडली होती. रहिवाशांकडून पोलिसांच्या या कामगिरीचं मात्र कौतुक होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बीडच्या पालकमंत्री नियुक्ती होताच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण आता चांगलंच तापायला लागले. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करत अजितदादांवर निशाणा साधलाय. पुण्याच्या पालकमंत्री पदावर मकोकाच्या आरोपीला वाचवलं होतं, तशी कृती बीडमध्ये करू नका, अशी त्यांनी उपरोधिक टिप्पणी केली आहे. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. 5 पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करून कारवाईचे निर्देश देण्यात आलेत. अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या या याचिकेवर न्यायालयानं हा निर्णय दिलाय. पिंपरी चिंचवडमध्ये एअर होस्टेस तरुणीवर अत्याचार घडल्याची धक्कादायक घटना घडली. आरोपी विजय आबासाहेब शिंदेनं पीडितेच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून खाजगी फोटो आणि व्हिडिओच्या आधारे ब्लॅकमेल केलं. वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय आणि पुढील तपास सुरू झालाय. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगावमध्ये अनैतिक संबंधाच्या संशयातून तरुणानं पत्नी प्रियंका करण दिवटे, 22 वर्ष, हिची लाकडी दांडक्याने निर्घृण हत्या केली. हल्ल्यात पत्नीला मारताना आई आशा नवनाथ दिवटे, वय 45 वर्ष देखील जखमी झाल्यात. पोलीस ठाण्यात हजर होऊन गुन्ह्याची अधिक माहिती त्यांनीच दिली. पोलीस अधिक तपास सुरू करत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात शस्त्र परवान्यांची संख्या आता वाढली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं 3087 व्यक्तींनी आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाना घेतलाय. यामध्ये वकील, राजकारणी, व्यापारी, उद्योजक, फायनान्स व्यावसायिक आणि शेतकऱ्यांचा देखील समावेश आहे. नगर जिल्ह्यात 6 आमदारांकडे शस्त्र परवाना आहे. जिल्हाधिकारी यांनी अधिकृत शस्त्र परवान्यांवर लक्ष घालावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.